मित्रांनो, वय वाढलं म्हणजे आनंद संपला असं नाही. 60, 70 किंवा 80 वर्षांच्या वयानंतर सुद्धा शरीरातली ताकद, उत्साह आणि शारीरिक क्षमतेचा आनंद टिकवणं अगदी शक्य आहे. फक्त थोडा बदल आहारात, जीवनशैलीत आणि विचारांमध्ये करावा लागतो. आज आपण जाणून घेणार आहोत, 60 नंतरही 50 मिनिटं शारीरिक संबंध टिकवायचे. हा आहे आयुर्वेदिक मंत्र. पण सुरुवात करण्यापूर्वी लक्षात ठेवा, हे सगळं कोणत्याही कृत्रिम गोळ्या किंवा औषधांशिवाय शुद्ध नैसर्गिक, आयुर्वेदिक आणि शास्त्रीय पद्धतीने शक्य आहे. सर्वात आधी समजून घेऊया, शरीरात शक्ती का कमी होते. वय जसजसं वाढतं तसतसं टेस्टोस्टेरॉन नावाचं पुरुषत्व टिकवणारं हॉर्मोन कमी होऊ लागतं. रक्तप्रवाह मंदावतो, हृदयाची गती, श्वास आणि पेशींचं कार्य मंद होतं. यामुळे संबंध टिकवण्याची क्षमता कमी होते. पण ही कायमची समस्या नाही. आयुर्वेद सांगतो, जर आपण ओज वाढवणारं अन्न घेतलं तर शरीर पुन्हा तरुणासारखं प्रतिसाद देऊ लागतं. तर हा ओज वाढवण्याचा पहिला मंत्र आहे सात्विक, ताजं आणि ऊर्जावान अन्न. दररोज सकाळी भिजवलेले बदाम, थोडं शुद्ध तूप, गूळ आणि अंजीर खा. हे चार घटक तुमच्या रक्तात उष्णता आणि ताकद दोन्ही वाढवतात. दुसरा मंत्र, अश्वगंधा आणि शतावरीचा वापर. अश्वगंधा म्हणजे शरीराचं नैसर्गिक टॉनिक. ते शरीरात टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण वाढवतं, थकवा कमी करतं आणि मनाला शांत ठेवतं. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा अश्वगंधा पावडर दुधात मिसळून घ्या. फक्त 15 दिवसात फरक जाणवेल. शतावरी शरीरातील ओलावा टिकवते, थकलेली स्नायू ताजीतवानी करते आणि दीर्घकाळ संबंध टिकवण्यासाठी मदत करते. तिसरा मंत्र, योग आणि प्राणायाम. दररोज सकाळी भस्त्रिका, अनुलोम विलोम आणि कपालभाती हे 3 प्राणायाम न चुकता करा. हे रक्तप्रवाह सुधारतात, नसांमध्ये ऑक्सिजन वाढवतात आणि लिंगाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांना सक्रिय ठेवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मन शांत ठेवतात. मन शांत असेल तर शरीरही जास्त काळ टिकतं. चौथा मंत्र, मसाज आणि रक्तसंचार. आठवड्यातून 2दा शुद्ध तिळाचा तेलाने शरीराला मसाज करा, विशेषतः कमरेचा, मांड्यांचा आणि पाठीचा भाग, कारण इथूनच रक्तप्रवाह जननेंद्रियाकडे जातो. तेल मसाजमुळे रक्तवाहिन्या सैल होतात आणि संबंधादरम्यान ऊर्जा टिकून राहते. पाचवा मंत्र, झोप आणि ताणमुक्त जीवन. रात्री 10 ते सकाळी 5 या वेळेत गाढ झोप घ्या. ही झोप शरीरात नवीन पेशी निर्माण करते. झोप कमी झाली की लिंग ताठर राहण्याची क्षमता कमी होते, म्हणून रात्री फोन, टीव्ही आणि नकारात्मक विचार दूर ठेवा. सहावा मंत्र, आयुर्वेदिक पेय. दररोज रात्री झोपण्यापूर्वी दुधात थोडं जायफळ, सफेद मुसळी आणि थोडी हळद मिसळून प्या.
हे पेय शरीरातील हॉर्मोन्स संतुलित करतं आणि लैंगिक ऊर्जा वाढवतं. सातवा मंत्र, मन आणि भावना. आयुर्वेद सांगतो, शरीर जिथे विचार तिथे शक्ती. जर मनात ताण, भीती किंवा अपयशाची भावना असेल तर शरीर लवकर थकतं. पण जर मनात प्रेम, विश्वास आणि शांतता असेल तर संबंध अधिक काळ टिकतो. म्हणून जोडीदाराशी खुल्या मनाने बोला, हास्य विनोद करा आणि भावना दाबू नका. हेच खरे आयुर्वेदिक गुपित आहे. आता एक छोटा प्रयोग. रोज सकाळी सूर्यनमस्कार, त्यानंतर 5 मिनिटं मूलबंध हा योग प्रकार करा. हा योग लिंगातील नसांना बळकटी देतो आणि 50 मिनिटांपर्यंत टिकणारी शक्ती देतो. यासोबत दररोज कोमट पाण्यात लिंबू आणि मध मिसळून प्या. हे रक्त शुद्ध करतं आणि हॉर्मोन संतुलित करतं. आता बोलूया काही अन्नपदार्थांबद्दल जे वृद्धापक्यात शारीरिक शक्ती टिकवतात. सफेद मुसळी, गोखरू, विदारी कंद, शिलाजीत आणि गुळतूप हे 5 घटक आयुर्वेदात वीर्यवर्धक पंचामृत म्हणून ओळखले जातात. हे शरीराला तरुण ठेवतात, स्नायू घट्ट करतात आणि मन शांत ठेवतात. जर हे घटक रोज आहारात थोड्याफार प्रमाणात घेतले तर 50 मिनिटांचा नाही तर तासभरही टिकणं शक्य आहे. महत्त्वाचं म्हणजे औषधांवर अवलंबून राहू नका. प्रत्येक कृत्रिम गोळीचा परिणाम थोड्या वेळासाठी असतो, पण त्याचे दुष्परिणाम दीर्घकाळ राहतात. आयुर्वेदिक पद्धती नैसर्गिक आहेत म्हणून त्यांचा परिणाम हळूहळू पण कायमस्वरूपी असतो. अखेरचा आणि सर्वात मोठा मंत्र, मनाचं आरोग्य जपा. शारीरिक संबंध फक्त शरीराचं काम नाही, ते मनाचंही काम आहे. मन शांत असेल तर रक्तप्रवाह योग्य चालतो, हृदय ठामपणे धडधडतं आणि शरीर दीर्घकाळ प्रतिसाद देतं. म्हणून रोज स्वतःशी सकारात्मक बोला, मी निरोगी आहे, मी सक्षम आहे, माझं शरीर शक्तिशाली आहे. या भावनेने शरीरात ऊर्जा वाढते. मित्रांनो, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात आनंद घेण्याचा अधिकार आपला आहे. वृद्धापक्य म्हणजे कमजोरी नव्हे, तर अनुभवाचं युग आहे. फक्त त्या अनुभवात जोम भरायचा असेल तर या आयुर्वेदिक मंत्रांचा अवलंब करा. हे केल्यावर तुम्हाला औषधांची गरज भासणार नाही, तुमची जोडीदारही आनंदी राहील आणि तुम्ही स्वतःवर पुन्हा अभिमान वाटेल.
मित्रांनो, पहिल्या भागात आपण पाहिलं की 60 नंतरही शारीरिक संबंध 50 मिनिटं टिकवणं आयुर्वेदिक मार्गाने पूर्ण शक्य आहे. पण जर तुम्हाला हा काळ अजून वाढवायचा असेल, म्हणजे तासभर किंवा त्याहून जास्त टिकवायचं असेल, तर आजचा भाग तुमच्यासाठी आहे. आज आपण बोलणार आहोत दोन गोष्टींबद्दल, विशेष आयुर्वेदिक पेय आणि काही असे योग प्रकार जे शरीरातल्या प्रत्येक पेशीत नवीन जोश निर्माण करतात. सर्वात आधी पाहूया आयुर्वेदिक ऊर्जा पेय. हे पेय शरीरातील वीर्य, ओज आणि रक्तप्रवाह या तिन्ही गोष्टींना बळकटी देतं. त्यासाठी तुम्हाला लागतील 5 नैसर्गिक घटक: शुद्ध दूध, सफेद मुसळी पावडर, गोखरू पावडर, थोडं शतावरी चूर्ण आणि 1 चमचा शुद्ध गूळ तूप. हे सगळं रात्री झोपण्याच्या 1 तास आधी कोमट दुधात मिसळा. थोडा जायफळ पावडर घाला आणि हलवून प्या.
हे पेय शरीरात टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण नैसर्गिकरित्या वाढवतं, रक्तवाहिन्या उघडतं आणि संबंधादरम्यान शक्ती टिकवून ठेवतं. दररोज हे पेय 15 दिवस घेतल्यावर तुमच्या शरीरात फरक जाणवेल. थकवा कमी, मन उत्साही आणि नियंत्रण अधिक. दुसरा प्रकार, शिलाजीत आणि विदारीकंद मिश्रण. आयुर्वेद सांगतो, शिलाजीत म्हणजे पर्वताचं सार, ते शरीराला अग्नीसारखी ऊर्जा देतं, तर विदारीकंद स्नायूंना स्थैर्य देतो. दररोज सकाळी उपाशीपोटी एक लहानसा शिलाजीत गोळा कोमट पाण्यासोबत घ्या आणि संध्याकाळी जेवणानंतर अर्धा चमचा विदारीकंद पावडर दुधात मिसळा. ही जोडी शरीराला इतकी ताकद देते की रक्तप्रवाह दीर्घकाळ सक्रिय राहतो. आता बोलूया शरीरातील अग्नी आणि वातसंतुलनाबद्दल. आयुर्वेद सांगतो, 60 नंतर शरीरात वात वाढतो आणि अग्नी कमी होतो. यामुळे उष्णता कमी होते, शरीर लवकर थकतं. ते संतुलित ठेवण्यासाठी दररोज सकाळी कोमट पाण्यात मध आणि लिंबू मिसळून प्या आणि जेवणानंतर थोडं तूप आणि गूळ खा. हे दोन उपाय शरीरात ऊर्जेचा साठा वाढवतात. आता आणखी एक गुपित उपाय, ताजापणाचं पेय. हे पेय बनवण्यासाठी घ्या 2 अंजीर, 4 बदाम, थोडं खजूर आणि 1 चमचा मध. हे सगळं रात्री भिजवून ठेवा आणि सकाळी मिक्सरमध्ये दुधासोबत फिरवा. हे पेय इतका शक्तिवर्धक आहे की शरीर दिवसभर जोमाने भरून जातं. त्याचबरोबर रक्तप्रवाह सुधारतो आणि मनही ताजं राहतं. आता बोलूया मानसिक तयारीबद्दल, कारण शरीर टिकवणं एवढंच नाही तर मनालाही तयार करावं लागतं. शरीरात ऊर्जा आहे पण मनात ताण असेल तर ती ऊर्जा वाया जाते. म्हणून दररोज रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटं ओम नमः शिवाय किंवा सोहम या मंत्राचा जप करा. यामुळे मन शांत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि झोप गाढ लागते. झोप चांगली लागली की दुसऱ्या दिवशी शरीरात नैसर्गिक शक्ती येते. आता एक विशेष आयुर्वेदिक प्रयोग, कांद्याचा रस आणि मध. दररोज सकाळी अर्धा चमचा कांद्याचा रस आणि 1 चमचा मध मिसळून घ्या. हे मिश्रण रक्त शुद्ध करतं, हृदयाचं कार्य सुधारतं आणि लैंगिक ऊर्जा वाढवतं. हा उपाय आयुर्वेदातील गुप्तमंत्र मानला जातो. तसेच दररोज 30 मिनिटं चालणे किंवा हलका व्यायाम करा. व्यायाम म्हणजे फक्त शरीर हलवणं नाही, ते रक्तप्रवाहाचा सण आहे. ज्याचं रक्त चांगलं वाहतं त्याचं शरीर नेहमी ताठ, ताकदवान आणि सक्रिय राहतं. आता अखेरचा आणि अत्यंत महत्त्वाचा मंत्र, सकारात्मक दृष्टिकोन. 60 वर्षानंतर शरीर बदलतं, पण ते नैसर्गिक आहे. ते स्वीकारा, शरीरावर प्रेम करा. ते स्वीकारलं की त्याची शक्ती दुप्पट होते. स्वतःवर विश्वास ठेवा, मी अजून सक्षम आहे, माझ्या शरीरात शक्ती आहे. ही वाक्य मनात दररोज पुन्हा पुन्हा म्हणा. आयुर्वेद सांगतो, विश्वास हाच सर्वोत्तम औषध आहे. तुमचं मन ज्या दिशेने विचार करतं, शरीर तिकडे प्रतिसाद देतं. म्हणून मन सकारात्मक ठेवा, शरीर आपोआप प्रतिसाद देईल. पुढच्या भागात आपण पाहू कसे वयाच्या 60 नंतरही टेस्टोस्टेरॉन नैसर्गिकरित्या वाढवायचे आणि तरुणांसारखी ऊर्जा कायम ठेवायची.
मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सर्वात महत्त्वाचा आणि उत्साही विषय, 60 नंतर टेस्टोस्टेरॉन नैसर्गिकरित्या कसं वाढवायचं आणि त्या बदलामुळे फक्त शरीरच नाही तर नातेसंबंधातही नवजीवन कसं आणायचं? हो, योग्य ऐकलत. जेव्हा पुरुषाचं शरीर जोमाने भरलेलं असतं, तेव्हा बायकोही आनंदी, समाधानी आणि खुश राहते, कारण खरी नाती फक्त प्रेमावर नाही तर परस्पर ऊर्जेवर टिकतात. तर पाहूया हा आयुर्वेदिक आणि वैज्ञानिक मंत्र. सर्वप्रथम समजून घ्या, टेस्टोस्टेरॉन म्हणजे काय? हे एक नैसर्गिक हार्मोन आहे जे पुरुषाच्या शक्तीचं, उत्साहाचं आणि आत्मविश्वासाचं मूळ आहे. वय वाढल्यावर ते कमी होतं आणि त्याचा परिणाम दिसतो. ऊर्जा कमी, इच्छा कमी आणि संबंध टिकवण्याची ताकद घटते. पण चांगली गोष्ट म्हणजे हे नैसर्गिकरित्या पुन्हा वाढवता येतं. पहिला मंत्र, सूर्यप्रकाश आणि चालणे. दररोज सकाळी किमान 20 मिनिटं सूर्यप्रकाशात चालणं हे सर्वात सोपं पण प्रभावी उपाय आहे. सूर्यप्रकाशातलं व्हिटॅमिन डी शरीराला टेस्टोस्टेरॉन निर्माण करायला प्रवृत्त करतं. यासोबत खोल श्वास घेण्याचा सराव करा. श्वास जितका खोल, रक्तप्रवाह तितका मजबूत. दुसरा मंत्र, आहारात प्रथिने आणि चांगले फॅट्स वाढवा. 60 नंतर लोक तेल, तूप कमी करतात, पण त्यामुळे हार्मोन्स कमी होतात. शुद्ध तूप, अवोकॅडो, सुके मेवे आणि अंडी यांसारखी नैसर्गिक चरबी हार्मोन्ससाठी इंधनासारखी काम करते. दररोज सकाळी 2 बदाम, 1 अक्रोड आणि थोडं तूप खा. हे टेस्टोस्टेरॉन वाढवण्याचं नैसर्गिक औषध आहे. तिसरा मंत्र, ताण कमी करा. जेव्हा मनात चिंता असते तेव्हा शरीरात कॉर्टिसोल नावाचा ताण हार्मोन वाढतं आणि ते टेस्टोस्टेरॉनला कमी करतं. म्हणून दिवसातून 15 मिनिटं फक्त शांत बसा, श्वासावर लक्ष द्या आणि मन रिकामं ठेवा. मन शांत असेल तर शरीरात हार्मोन्स नैसर्गिकरित्या संतुलित होतात. चौथा मंत्र, अश्वगंधा आणि शिलाजीत यांची जोडी. दररोज सकाळी अर्धा चमचा अश्वगंधा पावडर कोमट दुधात घ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी एक लहानसा शिलाजीत गोळा पाण्यासोबत. ही जोडी शरीराला पुन्हा तरुण करते, थकवा घालवते आणि हार्मोन्सला सक्रिय करते. पाचवा मंत्र, नियमित योग आणि व्यायाम. साधा सूर्यनमस्कार, सेतुबंधासन आणि भुजंगासन रोज करा. हे शरीरातील रक्तप्रवाह वाढवतं, पोटातील चरबी कमी करतं आणि लैंगिक ऊर्जा जागृत ठेवतं. जास्त चरबी म्हणजे कमी टेस्टोस्टेरॉन, हे लक्षात ठेवा. सहावा मंत्र, झोपेचं महत्त्व. रात्री 10 ते सकाळी 5 या वेळेत झोपणं आवश्यक आहे. यावेळीत शरीरात टेस्टोस्टेरॉन तयार होतो. उशिरा झोपणं किंवा मोबाईलवर वेळ घालवणं हे शरीराचं नुकसान करतं. रात्री फोन बाजूला ठेवा आणि मन शांत ठेवा. सातवा मंत्र, संबंधात संवाद. बायकोशी उघडपणे बोला. अनेकदा पुरुष शांत राहतात, पण संवाद नसेल तर ताण वाढतो. ताण म्हणजेच हार्मोन्स कमी होणं. हास्य विनोद, छोट्या गप्पा, थोडं कौतुक हे सगळं हार्मोन्सला नैसर्गिकरित्या जागं करतं. जेव्हा तुम्ही तिचं मन जिंकता तेव्हा शरीर आपोआप प्रतिसाद देतं आणि तीही अधिक प्रेमळ, समाधानी आणि खुश राहते. आयुर्वेद सांगतो, प्रेम ही सुद्धा औषध आहे.
आता पाहूया एक विशेष आयुर्वेदिक पेय जी टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी रामबाण आहे. एका ग्लास कोमट दुधात एक चमचा सफेद मुसळी पावडर, थोडं गूळ आणि चिमूटभर दालचिनी घाला. हे पेय रोज रात्री झोपण्यापूर्वी घ्या. फक्त 7 दिवसात शरीरातला बदल जाणवेल. मन प्रसन्न, शरीर उत्साही आणि नात्यात उष्णता परत येईल. आता बोलूया मानसिक ऊर्जा टिकवण्यासाठीच्या उपायांबद्दल. रात्री झोपण्यापूर्वी "मी सक्षम आहे, मी उत्साही आहे, माझं शरीर जोमदार आहे" हे वाक्य तीनदा म्हणा. हे ऐकायला साधं वाटतं, पण मेंदूवर परिणाम करते. मेंदू जसा विचार करतो, शरीर तसं घडवते. आयुर्वेद सांगतो, विचार हीच पहिली औषधी आहे. आता पाहूया एक छोटा पण गुप्त उपाय, खजूर आणि मधाचं मिश्रण. रोज सकाळी 2 खजूर आणि एक चमचा मध घेतल्याने शरीरात रक्तनिर्मिती वाढते आणि हेच रक्त पुढे हार्मोन्स तयार करतं. शरीरात नैसर्गिक ऊर्जेचं भांडार निर्माण होतं. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे थोडं हास्य आणि आनंद दररोज. जो माणूस हसतो त्याचं हृदय खुलं राहतं, रक्तप्रवाह चांगला राहतो आणि तो अधिक काळ टिकतो. नात्यांमध्येही हसू ठेवा, एकमेकांना समजून घ्या, कारण शारीरिक जवळीक तेव्हाच आनंददायी होते जेव्हा दोघंही मनाने जवळ असतात. जोडीदाराला स्पर्शात प्रेम जाणवायला हवं, फक्त शक्ती नाही तर मृदुता असावी. आणि हो, बायको खुश ठेवायची असेल तर एक छोटं गुपित लक्षात ठेवा. तिचं कौतुक रोज करा. तिच्या केसांचं, हसण्याचं, कपड्यांचं, जे काही खरं वाटतं ते बोला. हे ऐकून ती आनंदी होते आणि त्या आनंदाचा परिणाम थेट तुमच्या नात्यावर आणि तुमच्या शरीरावर दिसतो. आयुर्वेद सांगतो, आनंदी मन म्हणजे सर्वात शक्तिशाली औषध आहे. जेव्हा जोडीदार हसते तेव्हा पुरुषाचं मन आणि शरीर दोन्ही जोमाने काम करतात. म्हणून फक्त शरीरावर नव्हे तर मनावर आणि नात्यावरही लक्ष द्या. अखेरचा आणि सर्वात मोठा मंत्र, स्वाभिमान.
आत्मविश्वास. वय कितीही असो, पण आत्मविश्वास टिकवा. स्वतःवर विश्वास ठेवा की मी अजूनही सक्षम आहे, मी माझ्या पत्नीला खुश ठेवू शकतो, मी माझ्या शरीरावर नियंत्रण ठेवू शकतो. हा आत्मविश्वासच तुमचं सर्वात मोठं टॉनिक आहे. म्हणून मित्रांनो, 60 नंतर टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी औषध नव्हे तर आयुर्वेद, योग, प्रेम आणि सकारात्मक विचार हाच खरा मार्ग आहे. हे केल्यावर शरीर ताजंतवानं राहील, संबंध दीर्घकाळ टिकतील आणि बायकोही मनापासून खुश राहील. तर हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्य, प्रेम आणि आयुर्वेदविषयक माहितींसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.